बातमी आहे वाडा पंचायत समितीच्या ऑफिससमोर गेल्या 3 दिवसापासून विविध मागण्यांसाठी भारताचा लोकशाहीवादी युवा महासंघाकडून धरणे आंदोलन सुरू आहे. वाडा तालुक्यातील बेरोजगार कामगार, शेतमजूर, शेतकरी, विद्यार्थी व सर्वसामान्यांच्या अनेक प्रश्न मार्गी लावण्यासाठी वाडा पंचायत समिती कार्यालयासमोर हे आंदोलन सुरू आहे. लोकशाहीवादी युवा महासंघ, अखिल भारतीय किसान सभा, अखिल भारतीय जनवादी महिला संघटनांनी एकत्र येऊन गोदावर शामराव परुलेकर भवन किरोली फाटा येथून वाडा शहरात रॅली काढली होती. त्यानंतर पंचायत समितीवर धडक देऊन हे धरणं आंदोलन गेल्या 3 दिवसापासून सुरू आहे. तसेच प्रशासनाच्या अनेक योजनांचा लाभ घेण्यासाठी सरकारी कार्यालयात सर्वसामान्य नागरिकांना हेलपाटे मारावे लागत आहेत. सामान्य माणसाला जीवन जगण्यासाठी अन्न, वस्त्र आणि निवारा या मूलभूत गरजांची आवश्यकता असते, परंतु गरीब जनतेच्या मूलभूत गरजा कॉर्पोरेट धार्जिण्या व भांडवलदारी विचारसरणीच्या धोरणांमुळे सध्याची परिस्थिती देशात, राज्यात व जिल्ह्यात व वाडा तालुक्यात ही बिकट परिस्थिती दिसून येत आहे.
दादा, आज आपण इथं आंदोलन करतो, आपल्या प्रमुख मागण्या काय आहेत?
साहेब, आमच्या मागण्या प्रमुख म्हणजे आज आमचा आंदोलनाचा DYFI या संघटनेकडून जो मोर्चाचे आयोजन आम्ही करून आजचा दुसरा दिवस आंदोलनाचा आहे. आणि या आंदोलनामध्ये आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की या पंचायत समिती कार्यालयाअंतर्गत जे पण काही प्रश्न आहेत, मग पाण्यासंदर्भात नलपाणी योजना, रस्त्यांसंदर्भात काही MRGSचे रस्ते असतील किंवा बांधकाम विभागाकडून जे रस्ते झालेले नाहीत त्या संदर्भात आमच्या मागण्या आहेत. तसेच आम्ही घरकुल योजनेच्या संदर्भात सांगायचं झालं तर आमचं 1,20,000 रुपयाचं घरकुल शासन आम्हाला देतं, परंतु त्या या महागाईच्या काळामध्ये 1,20,000च्या घरकुलाच्या निधीमध्ये आमचे घर पूर्ण होत नाही. म्हणून आमची एक रास्त मागणी आहे की आम्हाला 2.5 लाख रुपये मिळावेत, घरकुलाचे 2.5 लाख मिळावेत आणि आम्ही त्या 2.5 लाखांमध्ये आम्ही त्या तसं घर आम्हाला बांधता येईल. आणि तसेच काही ग्रामसेवक लोक ग्रामपंचायतींमध्ये काही वारंवार आमच्या लोकांना काही कामांसंदर्भात फेऱ्या माराव्या लागतात, परंतु ते ग्रामपंचायतमध्ये मिळत नाहीत. ते सांगतात की आम्हाला हे काम आहे, ते प्रशिक्षण आहे, असे टालाटाल करतात. त्याच्यामुळं आमची तीसुद्धा मागणी आहे की ग्रामसेवक लोकांसाठी ग्रामपंचायतमध्ये बायोमेट्रिक मशीन बसवायला पाहिजे. तसेच रोजगार सेवक आहेत, ते रोजगार सेवकांना कायमस्वरूपी त्यांनी कामामध्ये करून घ्यायला पाहिजे, अशी पण मागणी आहे. तसेच त्यांना रोजगार हमीसारखी कामं करायला लागतात, तर त्या रोजगार हमीच्या कामं करण्यासाठी जी ऑनलाईन सिस्टम केलेली आहे त्याच्यामध्ये आमच्या लोकांना काही मोबाईलला त्यांच्या रेंज नसल्यामुळं तिथे आमची नावं कपात होतात, नावं कमी होतात, तर ती ऑनलाईन सिस्टीम नसून ते आम्हाला ऑफलाईननी कामं करायला पाहिजेत अशी पण मागणी आहे. तसेच जे रोजगार सेवक आमच्याकडे लोकांचे कामं करतात त्यांना सरकारी याच्याकडून त्यांना विमासुद्धा पाहिजे आणि त्यांचं जे मानधन मिळतं ते त्यांच्या खात्यात डायरेक्ट जमा झालं पाहिजे, अशा आमच्या मागण्या आहेत. तसेच जे याच्या आपल्या सरकारी दवाखान्याच्या संदर्भात सांगायचं झालं तर आमचं अशी मागणी आहे की जवळजवळ 100 बेडचं तिथे हे झालं पाहिजे हॉस्पिटलमध्ये.
100 बेडचं ग्रामीण रुग्णालय झालं पाहिजे.
हां, हो.